नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
लक्ष्मण क्रुष्णहरी घंटा यांचा वाढदिवस साठ टाळ्या वाजवून सामाजिक कार्यातून साजरा. Badminton group, magic group, Bhagat Singh garden group यांच्या वतीने पद्मसाळी तेलुगू समाजाचे माजी अध्यक्ष, भगतसिंग हास्य योग मंडळाचे सदस्य, स्वतः हसत राहणारे व दुसऱ्यांना हसवणारे लक्ष्मण क्रुष्णहरी घंटा यांचा वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरा झाला. सदरचा हा वाढदिवस भगतसिंग बागेमध्ये साठ टाळ्या वाजवून पुष्पगुच्छ देऊन रुईकर मामा, डॉक्टर सांगावे, गोविंद टिळंगे, मुसळे अण्णा, शंकर लाखे, रमजान भाई, अनिल चव्हाण, बसापा वारद, श्रीकांत लास्कर, बजाज, राहुल पाटील, अरुण केटकाळे, जुगल जोशी, मॅजिक ग्रुपचे सदस्य, भगतसिंग गार्डन ग्रुपचे सदस्य, पद्मसाळी समाजाचे सदस्य, गोल्डन ग्रुप, दिल दोस्ती दुनिया ग्रुप, सुकुमार चौगले, कुणाल कुंटला, सचिन घंटा असे अनेक मान्यवरांनी, हितचिंतक यांनी भगतसिंग बागेमध्ये वाढदिवस साजरा केला. तर इचलकरंजीमध्ये लिंबू चौकामध्ये असणाऱ्या समाधान वृद्धाश्रमात माता बंधू भगिनींना भोजन देऊन स्वतःही त्यांच्यासोबत भोजनाचा आस्वाद घेतला.
त्यांचा वाढदिवस आहे. लक्ष्मण घंटा हा मोठ्या मनाचा असून माणुसकीचा आहे. त्यांना मी वाढदिवस कितवा?
एकोणसाठ.
एकोणसाठ वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा देतो आणि राहिलेले सुख सुख समृद्धी आणि ऐश्वर्य लाभो असं मी ते परमेश्वरी प्रार्थना करतो.
परमेश्वरी चरणी प्रार्थना जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, आपल्या या हास्य योग मंडळचे कायम हसणारे, सदैव टवटवीत असणारे आपल्या सर्वांचे सहकार्य, नाव बी बघा, आदरणीय घंटाजी. काय मग नाद करायचं नाही.
लक्ष्मण घंटा.
हा, लक्ष्मणराव घंटाजी, आज यांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व सिनियर सिटीजन आज यांचा वाढदिवस आपण साजरा करायचा आहे. आज एक- एकोणसाठ संपून साठाव्या वर्षात पदार्पण.
एकोणसाठ संपून साठ.
शासनाच्या सगळ्या नियमात बसताय आता, काही काही करायचं नाही. असे एक घंटा इचलकरंजीमध्ये अतिशय कष्टानं उभा राहिलेले व्यक्तिमत्व. पूर्वी लूमचा धंदा होता, पण काही कारणास्तव त्यामधून परावृत्त होऊन त्यांनी गा गाड्या खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय सुरू केला आणि आता मुलांच्या ताब्यात दिलेला आहे. आता स्वतः या बागेमध्ये सर्वांना आनंद देतात आणि आनंद घेतात पण. असे हे घंटा त्यांना यांच्या ज्या इच्छा आकांक्षा ज्या काय राहिल्या असतील मागं वळून बघितलं तर तर सगळ्या पूर्ण होऊ द्यात आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांचं उर्वरित आयुष्य चांगलं जाऊ दे, आरोग्य चांगलं जाऊ दे आणि सर्व मनोकामना पूर्ण होऊ द्यात अशा पद्धतीचे आपण सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज त्यांचा आपण साठावा वाढदिवस द्विगुणित करत आहोत. एकोणसाठ पूर्ण, साठाव्या वर्षात पदार्पण.
हे सगळ्यांचे येऊ दे की.
आणि आणि आता सात टाळ्या वाजव्या, ते बी एकसारखे.